सध्या या महाराष्ट्रामध्ये कुठलं वादळ आहे काका?
आरक्षण.
कुठलं वादळ आहे?
मराठा.
सहज माणसं म्हणतात, आलं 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 गड्यानो भगवं वादळ, चला उठा रे, उचला भगवा, दैन्य आता संपलं. आणि आलं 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 गड्यानो भगवं वादळ आलं. आहा, आलं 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 गड्यानो भगवं वादळ आलं. कुठलं वादळ आहे? भगवं वादळ आहे. कोणाचं आहे? आपल्या जरांगे पाटलांचं. सांगू मी तुम्हाला, ऐका ना, एक गोष्ट मला फार आवडली हो तुमच्या गावची. तुम्ही म्हणाल ताई आत्ताच आल्या आणि तुम्हाला लगे गोष्टी पण आवडल्या का? सांगू तुम्हाला, ऐका, तुमचं ज्यावेळेस मी बॅनर पाहिलं ना या सप्त्याचं, त्याच्यावरती कोणाचा फोटो लावलाय तुम्ही?
जरांगे पाटला.
जरांगे पाटलाचा. ही गोष्ट माझ्या हृदयाला स्पर्श करून गेली मायबाप. सांगू तुम्हाला, हे आपण केलंय आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल की ही जी तुमची गोष्ट केली ना तुम्ही, या गोष्टीचा आदर्श पूर्ण महाराष्ट्रानं घेतला पाहिजे. प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसानं प्रत्येक बॅनरवरती आज जर कोणाचा फोटो जर कोणाचा लावला पाहिजे ना, तर आपल्या मराठ्यांचा बाप आणि मराठ्यांचा देव म्हणजे मनोजदादा आहेत. आज त्यांचा फोटो प्रत्येक बॅनरवरती लावला पाहिजे. सांगू मी तुम्हाला, सध्या बघा काही काही लोक त्यांचं बॅनर हटवतायत, बॅनर पाडतायत, बॅनर फाडतायत, बॅनर काढतायत, परंतु त्यांना सांगेल मी की मराठ्याची लेक त्यांना ओरडून सांगेल की ए दादा, तू फोटो काढून टाक माझ्या बापाचा, हे भैया तू फोटो काढून टाक, तू बॅनर काढून टाक, परंतु आमच्या सगळ्यांच्या मनावर जे त्यांचं चित्र छापलंय ते कधीच काढू शकणार नाही असतं. असे असणारे आपले मनोज दादा. आणि हे मनोज दादा कोणाकडून शिकले तो? त्यांनी भगवं वादळ निर्माण केले, सगळ्या मराठ्यांना जागा केलंय, सगळ्यांना सांगितलंय की आरक्षण पाहिजे आपल्याला. आरक्षणाची किंमत त्यालाच विचारा ज्याचा मुलगा एका टक्क्याहून गेलाय. बघा, आपल्याला कळणार नाही आरक्षणाची किंमत. काही काही माणसं म्हणतात कशाला आरक्षण, कशाला काय, परंतु दादा आज जर जे मुलं हे आत्महत्या करतात ना, त्याचं एकमेव कारण आहे आरक्षण. का तर तिथे एकतर अभ्यास करावा लागतो, कारण की अभ्यासाशिवाय काहीही होत नाही. एवढा अभ्यास करून सुद्धा जर मार्क व्यवस्थित पडत नसतील, रात्रंदिवस काबाड कष्ट करून सुद्धा जर शेतामध्ये राबायची वेळ येत असेल, तर त्या मुलापुढे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. ऐका, आरक्षणाची किंमत त्याला माहिती आहे, आपल्याला आरक्षणाची किंमत कळत नाहीये, परंतु आपल्या सगळ्यांना एकत्र आणणारे मनोजदादा असतील आणि त्यांचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या शिवछत्रपतीचे धर्मगुरु आद्यगुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग तो.